या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. भावी नगरसेवकांनी सोयीनुसार मतदार याद्यांमध्ये नावं घुसवल्याचा आरोप शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी केला असून मतदार याद्यांचा घोळ त्वरित थांबवा अशी मागणी करत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून नाशिकच्या येवला नगरपालिकेची देखील निवडणूक होऊ घातली आहे. या संदर्भात मतदार याद्यांचे सर्वेक्षण सुरू असून याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ पाहायला मिळत आहे. अनेक नावांची उलथापालथ झाली असून भावी नगरसेवकांनी आपल्या सोयीनुसार नावे मतदार यादीमध्ये घुसवली आहे असा गंभीर आरोप करून मतदार यादीतील घोळ त्वरित थांबवा अशी मागणी करत नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज बऱ्याचशा येवलेकरच्या नागरिकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. त्या काही चुकीच्या पद्धतीच्या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. प्रत्येक होणाऱ्या भावी नगरसेवकांनी आपल्या ॲडजस्टमेंटप्रमाणे त्या प्रभागात नावं टाकण्यात आलेले आहे. उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर आमच्या त्या नागपुरीतही आत्ता आलेलं आहे, त्यांचं मतदान हे 12 वार्डात आहे, पण त्यांचं 3मध्ये टाकण्यात आलं. म्हणजे याचा अर्थ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हे काम कोणाच्या दबावास्तव केलं, कशा पद्धतीने केलं आणि असं जर चुकीचं काम होणार असेल तर लोकांना येवला नगरपालिका न्याय कसा देऊ शकते? म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला, कोणत्याही प्रकारचा नागरिकावर अन्याय होणार नाही आणि नागरिकांना जेवढं सहकार्य करता येईल आणि येवला नगरपालिकेचा कारभार आणि येवला नगरपालिकेचं सर्व निवडणुकीचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी प्रशासनाने कोणत्या प्रकारचा भेदभाव न करता प्रामाणिकपणे हे इलेक्शन पार पाडावं. आणि यादीमध्ये एवढा मोठा घोळ झालेला आहे, तो घोळ लवकरात लवकर त्यांनी चेक करून प्रत्येक नागरिकांनी केलेला अर्ज याचा समाधान करण्याचं काम प्रांत अधिकारी आणि येवला नगरपालिकेचे CO यांची ही
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.